कृष्ण विखे पाटलांचा विजय असो. नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय असो.
महाराष्ट्र राज्याचे महसूल, पशुसंवर्धन, दुग्धविकास मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्हा व शिर्डी शहराच्या वतीने शिर्डी येथील श्री साईनाथ रक्तपेढी येथे भव्य रक्तदान शिबीर घेण्यात आलंय. याप्रसंगी शिर्डी नगर पंचायतचे प्रथम नगर अध्यक्ष कैलास बापू कोते, गोपीनाथ बापू गोंदकर, रवींद्र गोंदकर, कमलाकर कोते, ताराचंद कोते, राजेंद्र गोंदकर, राम आहेर, रवींद्र कोते, किरण बर्डे, अजय नागरे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रक्तदान हे श्रेष्ठदान असून रक्ताची गरज ओळखून आपण आपले लोकप्रिय महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर हा सामाजिक उपक्रम हाती घेत त्यांचा वाढदिवस साजरा करत असल्याचं भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, प्रदेश कार्यकारिणी सदस्य किरण बोराडे, शिर्डी शहर अध्यक्ष विकास गोंदकर यांनी सांगितलंय.
जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहर आणि उत्तर जिल्हा यांच्या वतीने साईनाथ रुग्णालयामध्ये भव्य प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमाचे आयोजक योगेश भाऊ गोंदकर, विकास भाऊ गोंदकर आणि सगळेच रवितात्या आहे, गोपीनाथ पाटील गोंदकर आहे, ताराभाऊ कोते आणि सगळ्याच सहकाऱ्यांच्या वतीने हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सातत्याने प्रयत्न केला जात आहे. रक्तदान ही काळाची गरज आहे ही ओळखून आज राधाकृष्ण विखे पाटलांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज भव्य प्रमाणात रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या सगळ्या मान्यवरांना आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो आणि राधाकृष्ण विखे पाटलांना पण या निमित्ताने शुभेच्छा.
वतीने आज पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरास मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे. शिर्डीचे युवा मोर्चाचे कार्यकर्ते अतिशय चांगलं काम या ठिकाणी करीत आहेत. जिल्हाध्यक्ष योगेशजी गोंदकर असतील, शहराध्यक्ष विकास गोंदकर असतील, आमचे बोर्डे असतील, या सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारे हा उपक्रम माननीय नामदारांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला. त्याला शिवसेना नगर जिल्ह्याच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो व वाढदिवस अशाच पद्धतीने साजरा करावा असं मी तरुणांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, राज्याचे महसूल मंत्री आणि आमचे आदरणीय नेते यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत भारतीय जनता युवा मोर्चा शिर्डी शहर आणि भारतीय जनता युवा मोर्चा नगर जिल्हा यांच्या वतीने शिर्डीमध्ये आणि प्रत्येक गाव पूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावागावामध्ये रक्तदान या निमित्तानं तरुणांना ठेवलेलं आहे. या रक्ताची काळाची गरज समजून नामदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या वाढदिवसानिमित्तानं एक तरुणांनी हातात घेतलेला हा मोठा उपक्रम या निमित्ताने म्हणता येईल. आणि तरुणांनी साहेबांना सदिच्छा भेट काय द्यायची तर रक्तदान करून साहेबांना ही भेट या निमित्तानं दिलेली आहे. आमच्या साहेबांना उदंड असं आयुष्य लाभो आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत त्यांना जाता यावं ही या निमित्तानं साईचरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा आज वाढदिवस. सर्वप्रथम मी आमच्या साहेबांना भरभरून शुभेच्छा देतो आणि त्यांना उदंड आयुष्य आयुष्याच्या अनंत अशा शुभेच्छा आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना देतो. आज भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्हा तसेच शिर्डी शहर शहराच्या वतीने आज या ठिकाणी आमच्या सर्व युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी एक निश्चय केला की साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्हाला रक्तदान करायचं आहे आणि हेच रक्तदान करून साहेबांना शुभेच्छा द्यायच्या आहे. त्यासाठी आज सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र होऊन आज रक्तदान शिबिर आयोजन केलं आहे. आमचा संकल्प आहे की साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही ऐंशी बॅग या ठिकाणी रक्तदान करणार आहोत. त्यासाठी आम्ही भरपूर असे प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत आणि ऐंशी बॅगचे रक्तदान करून साहेबांना खूप अशा शुभेच्छा आम्ही त्या रक्तदानाच्या याच्यातून आम्ही देणार आहोत. आज साहेबांच्या वाढ वाढदिवसानिमित्त अनेक असे उपक्रम या ठिकाणी होत आहे. त्यामध्ये युवा मोर्चाच्या वतीने कायम उपक्रम नवीन नवीन उपक्रम घेतले जातात. गेल्या पाच वर्षापासून अनेक असे उपक्रम आमचे जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत करत आलेलो आहे आणि त्याच प्र याच प्रमाणे आज जे ब्लड डोनेशन कॅम्प आम्ही या ठिकाणी घेत आहोत ते आमचे माननीय जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच किरण भाऊ बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी घेत आहोत. यासाठी आमचे नेते कैलास बापू कोते, कमलाकर भाऊ कोते, गोपीनाथ बापू गोंदकर, रवी तात्या गोंदकर यांची उपस्थिती आम्हाला लाभली. आम्ही त्यांचे मनापासून असे आभार या ठिकाणी त्यांचे मी मानतो आणि परत एकदा साहेबांना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो.
आज भारतीय जनता पक्षाचे राज्याचे ज्येष्ठ नेते तसेच राज्याचे महसूल मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या वतीने मी साहेबांना उदंड व निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा देतो. आज भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्हा व शिर्डी शहराच्या वतीने समाज सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे व समाजसेवेलाच राजकारणामध्ये केंद्रबिंदू ठेवून काम करणारे आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य असं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. गेल्या चार ते पाच वर्षापासून युवा मोर्चाच्या वतीने नेहमी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक कार्याचं उपक्रम माध्यमातून वाढदिवस साहेबांचा साजरा केला जातो. आज त्याचाच एक भाग म्हणून युवा मोर्चाच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न झाले. साहेबांना पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या मधून शुभेच्छा देतो.
भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्हा व शिर्डी शहराच्या वतीने महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त साईनाथ ब्लड बँक शिर्डी येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या पाच वर्षापासून नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चा हा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम करत असतो.
मागच्या वर्षी आम्ही वृक्षारोपण केलं होतं, ह्या वर्षी आम्ही रक्तदान शिबिर घेतलं. कोविडच्या काळामध्ये जे अँब्युलन्स चालक आहेत त्यांचा पाच लाख रुपयाचा अपघात विमा आम्ही काढला होता. आणि भारतीय जनता युवा मोर्चा हा अनाश अना अनावश्यक खर्च टाळून सामाजिक उपक्रम करत असतो आणि ह्या युवकांना यामध्ये सक्रिय सहभाग करत असतो. शिर्डी शहरामध्ये आज जे रक्तदान शिबिर होत आहे याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही जिल्ह्यामध्येही अशाच पद्धतीने उपक्रम हा राबवला जात आहे. श्रीरामपूर आसन, संगमनेर आसन, नेवासा आसन, अकोले आसन, प्रत्येक ठिकाणी नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे.
खबर खुशखबर, श्री साईबाबांच्या पावनभूमीत साई निर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष विजयराव तुळशीराम कोते पाटील यांच्या प्रयत्नातून साई निर्माण ड्रीम सिटी भव्य सुसज्ज असे फ्लॅट नागरिकांच्या सेवेत निर्माण होत असून आजच आपला फ्लॅट बुक करा. सुरुवात फक्त अकरा पॉइंट पन्नास लाखांपासून आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त चारशे फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटी मध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा. खुशखबर खुशखबर खुशखबर, शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी, शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English medium school, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.